मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
धमकी द्यायला लागला काय? ओय! कुत्ते कमीने, मैं तेरा खून पी जाऊंगा. हाँ.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी.
बाबा लगीन.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. कृष्णा रे, तुझ्यासाठी आले वनात. कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या तुझ्यासाठी, तुझ्यासाठी. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात.
काय कॉन्फिडन्स आहे, कॉन्फिडन्स.
तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
पॅड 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 वाढवा वाढ हा.
कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात.
मुळीच नव्हतं रे
ए, हे,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात. तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे,
काय कॉन्फिडन्स आहे हा.
तुझ्यासाठी सोडिला मुरली वाजवितो
बंद कर दो. हा,
मुरली वाजवितो कान्हा कुंजवना, कृष्ण आले वनात.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात.
गाणं म्हणून डान्स करायचंय. हा, तरच बक्षीस आहे. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात.
हा, या. वजन वाढवा, वजन कमी करा, बोला.
मुळीच नव्हतं रे,
दिले थोडं कमी करा ह्याच्यासाठी. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, कृष्णा रे तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात.
अरे थांब की पिस्तुल्या, ती स्वतः स्वतःसाठी टाळ्या वाजवायला लागली. वहिनी, तुम्ही कमी केलंय का वाढवलंय?
येस सर, मी कमी केलंय.
एक लावलाय तिच्या वजन कमी करा किंवा घटवा किंवा वाढवा, अशा उड्या मारून कमी केलं काय की बाबा. ए, ह्यांना पैठणी देऊन टाका. चला, छान केलं, अभिनंदन.
Thank you so much. एक फोटो सर.
फुलवाडी वाय बिचारी. हा, आणि इकडं वहिनी, तुम्ही घेऊन आलात का चहा? चहा कॉफी काय घेऊन आलात का येताना?
सर, मी चहा घेतच नाही. चहा हे गोड विष असतं.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
या. चला की. हा, इकडं.
मुळीच नव्हतं रे काना,
इकडे. हा.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात.
पाऊले चालती वाट.
रे काना.
चला हो, ऍक्टिव्ह पाहिजे. जर त्यांचं मला भारी, त्यांचं बघा एनर्जी काय होती. चला. हा.
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या तुझ्यासाठी तुझ्यासाठी.
कोई मिल गया. ते नाही का ऋतिक रोशन, त्यांना एक देऊन टाका पैठणी. चला. हा,
मुळीच नव्हतं कान्हा,
लिंबोनीच्या झाडामागे
लिंबोनीच्या झाडामागे चंद्र झोपला ग बाई. आज माझ्या बाळसाला, आज माझ्या बाळसाला झोप का ग येत नाही.
डान्स डान्स.
नाच रे मोरा,
हा, हे तर भेटले, पुन्हा बाहेर भेटू नका.
Thank you sir.
देऊन टाका त्यांना लगेच, त्यांना हे करा. हा, हे गेम मध्ये नकोच का मग त्यांना, मग हाच गेम त्यांचा का? हा
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी
हा हा हा,
मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात,
काय कॉन्फिडन्स आहे, कॉन्फिडन्स.
तुझ्यासाठी आले वनात. मुळीच नव्हतं रे कृष्णा माझ्या मनात, तुझ्यासाठी तुझ्यासाठी आले वनात.
छाया, रेखा, सुषमा, सबकी पसंत निरंमा.
धन्यवाद. Thanks.
काय ॲटिट्यूड होता बघितलं का? दे त्यांना एक, त्यांना thanks पुन्हा एकदा बोला ना.
Thanks sir.
<laughs> या. हा, किती वाजले? हाय हाय हाय. हा,
मुळीच नव्हतं रे काना माझ्या मनात,
पॅड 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 वाढवा मॉनिटरला. हा,
काना माझ्या मनात, तुझ्यासाठी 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 आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी आले वनात, कान्हा रे तुझ्यासाठी आले वनात.
एवढं बी पळू नको, त्यांना काहीतरी म्हणू दे गाणं रे. हा, लय खुनसड आहे ग, मी आपलं जाऊ दे म्हणतोय. नाही तर नकोच म्हणतो तुम्ही 4 महिन्यापूर्वी, परत लय खुनसड आहे.
हो का?
आले भोगाशी म्हणून सांभाळले, जाऊ दे, पदरात पडून पवित्र झाले.
बर, मग मी काय करू?
गाणं म्हणा की.
तुझ्यासाठी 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 आले बनात कान रे, तुझ्यासाठी आले बनात कान रे, तुझ्यासाठी आले बनात.
दे ना, चल. हा, नाही नाही, आमची आई म्हणली माईक देऊ नको कोणाला, त्याच्यावर तिथे पोट चाललंय आमचं. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, मुळीच नव्हतं रे.
तुम्ही काय एवढं रागाने बघायला लागला? हा,
नाही, मुळीच नव्हतं रे, मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी आले बना. रे कान्हा, रे कान्हा.
आता काय लातूरला नेता का असं करीत मला? दादा आले का? आले? हा, चला नेक्स्ट. हा, घे ना फायनलला घे, टिक मार्क पैठण देऊ का? हा
आपण कसं गवळणच म्हणू का?
हा, म्हणा.
मुळीच नव्हतं रे,
घरी गेलो साहेबांना म्हणून दाखवा. हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना, तुझ्यासाठी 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 आले वना रे कान्हा रे, तुझ्यासाठी.
टेम्पो बंद पडलाय का धक्का मारायला? या चष्मावाल्या वहिनी. हा
मन गाणं.
हा,
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
तुझ्यासाठी एक नंबर. ज्याच्या कोणाशी लग्न झालं नशिबान आहे विचारा. ये फुल गौतमीचा फॅन आहे, सगळ्या गौतमीच्या स्टेप आहे त्या, आहे ना? या आहे ना पैठण दे. अब तेरा क्या होगा कालिया?
मुळीच नव्हतं रे कान्हा माझ्या मना,
धमकी द्यायला लागला काय? ओय! कुत्ते कमीने मैं तेरा खून पी जाऊंगा. हाँ
मुळीच नव्हतं रे कान्हा
माझ्या मनात तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात. तुझ्यासाठी, तुझ्यासाठी
बाबा लगीन.
तुझ्यासाठी, तुझ्यासाठी, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे, तुझ्यासाठी आले वनात रे कान्हा रे.
बया, असा जेव्हा राऊंड घेतला तेव्हा कळलं, म्हणलं बिचारी काय दम व्हायला लागली. दे त्यांना एक. हा चला छोटा वहिनी या. हा इकडे. I am a disco dancer.
मुळीच नव्हतं रे काना माझ्या, मुळीच नव्हतं रे काना माझ्या मना, तुझ्यासाठी आले वनात काना रे, तुझ्यासाठी आले वनात, तुझ्यासाठी सोडिला घरदार, तुझ्यासाठी सोडिला संसार,
काय कॉन्फिडन्स आहे. हा
तुझ्यासाठी सोडिला संसार, मुरली वाजवितो वनात, मुरली वाजवितो कान्हा कुंजवनात, तुझ्यासाठी आले वनात कान्हा रे,
बंद कर दो. हा वा. वहिनी, तुम्हाला गाणं म्हणाय कोणी शिकवलं असलं?
मी शिकले ना.
असलं पुन्हा कुणाला शिकवू नका, एखाद्याचा जीव जाईल. हा का डान्स होता का असला? काय करत होती बिचारी काय माहिती. पण साहेब काय करतात?
फोटो स्टुडिओ आहे आणि पानमटलीचा धंदा चालू आहे.
चांगलं चांगलं. ह्यांना एक साडी दे.